400हून अधिक शेतकऱ्यांचे कांदे खरेदी करून 2,05,75,497 रुपयांची फसवणूक करून पळून गेलेल्या व्यापाऱ्याला वैजापूर पोलिसांनी सोलापूर येथून अटक केली आहे. तर या व्यापाऱ्याला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. सागर सुनील राजपूत, वय 30 वर्षे, राहणार मकरमतपूरवाडी, तालुका वैजापूर असे संशयित आरोपीचे नाव आहे. सागर याच्या मालकीची साई बालाजी ट्रेडिंग कंपनी वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एकूण 406 शेतकऱ्यांचे कांदा खरेदी घेऊन त्यांची रक्कम परत करण्यास टाळाटाळ करून 2,05,75,497 रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्यात 14 नोव्हेंबर रोजी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे हे करत होते. दरम्यान गुन्हा घडल्यापासून आरोपी हा फरार होता. 25 नोव्हेंबर 2024 रोजी पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संशयित आरोपी हा सोलापूर येथील एका लॉजवर थांबलेला आहे. त्यावरून पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक दीपक औटे, पोलीस अंमलदार महेश बिरुटे, ज्ञानेश्वर मेटे यांची टीम सोलापूरकडे रवाना करून नमूद संशयित आरोपीस ताब्यात घेतले व त्याला वैजापूर पोलीस ठाणे येथे हजर केले. सकाळी 5 वाजून 46 मिनिटांच्या सुमारास त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवटाळे करत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, पोलीस उपनिरीक्षक दीपक कवटे, पोलीस अंमलदार महेश बिरुटे, ज्ञानेश्वर मेटे, प्रशांत गीते यांच्या पथकाने केले आहे.